नमस्कार. तर बघा झालेली दुपार आणि सगळं बाकीचं काम पण आवरून घेतलं आणि आज आमच्या वावरातली मक्का पण सगळी सोंगून झालेली होती. तर म्हणलं चला तर आजपासून घरातलं आवरायला सुरुवात करायची आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे सुतूक म्हणल्याच्यानंतर घरातलं सगळं आवरावं लागतं. आणि आजपासून आम्ही म्हणजे थोडं थोडं आवरायला पण काढलेलं आहे बघा. तर मागच्या वर्षी शेंगा होत्या भुईमुगाच्या, 6-7 गोण्या आहे अजून. आणि मग त्या आहे ना थोड्याशा अशा खराब व्हायला लागले दाणे त्याच्यामधले. तर मग मम्मीने म्हणले वाळू घाला. बघा हे असे थोडेसे शेंगदाणे असे होते बघा, खायला म्हणजे चांगलं लागत आहे. आणि वाळू घालायचं चालू आहे. तर बघा गोण्या फोडून असे वाळू घालायचे, एकदम पातळ पांगायचे आहे. आणि चिऊ आणि चिऊचे आबा बसलेले बघा.
बसलो आम्ही शेंगा खात.
आ
शेंगा खाऊ राहिलो आम्ही.
हा ना, दोन म्हणजे 2 वर्षाचे त्याच्यामुळेच झाले काही.
हे 2 वर्षाचे काही
काही 2 वर्षाचे, काही मागच्या वर्षाचे.
तुम्ही अलग अलग ठेवायचे ना.
हा ना,
काही असे लाल दाणे झाले.
हे बघ मग ते 2 वर्षाचे आहे काही.
हे जर खराब लागू राहील खायला. हे बाई असे
काही खराब लागू राहिली. आणि या वर्षीचे आहे, या वर्षीचे अजून तसेच आहे, काहीच खाल्लं नाही आपण. तर 10-11 गोण्या तशाच असन.
हे मग ते अलग ठेवले का?
हा ते चाळीमध्ये ठेवले.
एवढे अलग आहे.
ह्या 7 गोण्या आहे का?
हा,
ह्या 2 वर्षाचे आहे काही. एवढ्या एवढ्या वर्षभर यात जाईल अजून 6-7 महिने.
एवढे वर्ष ते हेच जायला बस आहे की
मग ह्या वर्षीच खावं लागून.
नाही?
चला इथं वाळू घालून टाकू, म्हणजे मग शेंगा वाळून तरी एकदम म्हणजे भारी लागल्यात लागल्या नाही. काय चिऊ, काय आलं चिऊ?
मार लागतो.
चांगलं बसायला लागलं बरं का.
आता बस राहिला मग खरे.
काय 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 शेंग खाती तू? शेंग खाती? चला मी वाळू घालते एवढ्या.
थोडं पातळ वाळू घाल म्हणजे कसं
हा ना, पातळ झालं लावून.
वाळतीन तवाच. पण मला नाही वाटत कलर नाही चेंज होणार त्याचा, कारण लाल झाले.
नाही, शेंगदाण्यात कलर नाही चेंज होणार, पण जे खोट लागू राहिले शेंगदाणे थोडे एखादा अर्धा ते चांगले होईल वाळून. पाहू चांगले झाले तर खाऊ, नाही तर मग देऊ टाकून नाही का.
हा ना,
आता खराब व्हायला लागले तर मग काही करता येत नाही त्याला. हे गुण खाली पण चांगलं.
काय करणार आहे,
ते काय आले सगळ्या गोण्या मिक्स झाल्या आपल्याकडून,
त्याच्यामुळे झाले, खाल्ले नाही गेले ना ते.
खाल्ल्या नाही गेल्या ना. आणि शेंगा आपल्या दरवर्षी जास्तच होत्या.
हा ना,
काय चिऊ, मक्का झाली आपली आज.
मग काय फायनल झाली आता, थोडी राहील सोंगाची फक्त.
पाणी दे तर पाणी दे.
ते ना भरायच्या टायमाला असंच होतं.
कस काय निघा आपण दाणे कस काय केलं?
नाही काय इकडे.
याच्यातलं चांगलं आहे बरं का.
या शेंगा चांगल्या आहे बरं का ह्या गोणीतल्या.
याच्यातलं नाही बरं खाऊन.
ती एक कोणी वल्ली झालती काय मग ती.
याच्यातलं जरा लाल होईल जाम.
हा ना.
हम्म.
हे आहे चांगल्या.
हे चांगलं आहे.
ती मग एखाद्या वेळेस ती वल्ली झाली, त्याच्यामुळे तेच झाली काय
त्याच्यामुळे तच झाले असं.
उठा बरं तुम्ही एक मिनिट, हे पाहून घेतली मी.
पाहून घेते का?
मम्मी ते येते तोरलं बाजारवरून.
हा ना.
तर बघा मम्मी ते पण आलेले आहे बाजार घेऊन. तर आम्ही चाललेलो आहे बघा आता खाली.
शिवडा.
हा नेते. हा नेले ना. तर बघा मम्मी ते पण आत्ताच आल्या बाजारवरून आणि शंभू पण आत्ताच झोपेतून उठला. शंभू जिलेबी खायची ना?
याला काय जिलेबी?
चिवला ना?
काय रे पाहू राहिले.
शंभू झोप झाली? शंभू अजून झोपेतच आहे. ते पडन बरं का.
आता जिलेबी खायची, भत्ता बी खायचा हो.
जिलेबीच खाऊ.
गरम गरम जिलेबी ना एकदा.
लय लाल होऊन दिले का?
कडक होऊन दिली असं, कडकच भरला तिनं.
तू खायची का चिव? हा, पाहू राहिले.
चिवला कुठं देते?
खायची तुला? हा.
हा कस पोर राहिलं मम्मी ते.
धर दादा.
मांडी घाल दादा, गरम आहे ना?
धर बेटू.
कडक आहे, मस्त आहे.
कडक चांगलं.
हर शंभू, शंभू मांडी घाल ना.
आता पण त्याला सरकार होईल.
मांडी घाल ना दादा. काय चू, काय तुला खायची? खायची काय?
तुला खायची? तू खायची? खाऊ का? खाऊ का? हाय.
भारी ना? हा? तर बघा, गवत घ्यायला आलेले होते आणि नवीन घरापाशी आहे. तर इकडं मंदिर आहे आपलं. आणि कसं घराला कलर द्यायला सुरुवात केलेली होती, तर आतमधून सगळा झालेला आहे. तर बाहेरचं पण चालू आहे 2-3 दिवसापासून. तर म्हणलं चला, आपण तर रोजच बघतो आपलं घर, तर सगळ्या ताईंना दादांना आपलं घर दाखवू की आपल्या घराचा कलर का किती भारी दिसतंय. तर हे बघा, मी इकडून तुम्हाला, कारण की घराला कुलूप लावेल त्याच्यामुळं मधून तर नाही दाखवता येणार, तर बाहेरून दाखवणार मी तुम्हाला. तर बघा, बॉडी कलर दिलेला आहे घराला आणि वरती आपलं जो येल आहे का त्याला भगवा कलर दिलेला आहे. तर म्हणजे अजून कलर चालू आहे, त्याच्यामुळं इतकं म्हणजे दिसत नाहीये. तर बघा, साईडच्या भीतीचा कलर बॉडी कलर आहे. आणि तर म्हणजे जिथं गुरु ते असतात तिथं वेगळे वेगळे कलर आहे. बघा, बॉडी कलर पण एकदम मस्त दिसतोय. आणि आता इकडच्या साईडना बघू. आज नाही आलेली मिस्त्री?
नाही, आज सुट्टी आहे.
हा ना, भारी दिसतो बरं कलर. बॉडी कलर पण व्हाईट कलर पण किती मस्त दिसतो बघा ना.
वाईट पण बरं. वाईट नाही त्याला अजून.
वरती मारायला दिसतो थोडा थोडा केशरी.
पुढं हा वरती मारलं.
इकडून पाहू आपण. दोन्ही घराच्या चावीने आणल्या. बघा, इकडच्या साईडनं कलर दिलेला आहे. तर एक साईडना बघा, इथं ग्रे कलर दिलेला आहे खिडकीपाशी.
आणि इकडं गुरुला जांभळा कलर दिलेला आहे बघा, किती छान दिसतंय ना. आणि वरती यल्ला भगवा कलर दिलेला आहे. तर म्हणजे कलर चालूच आहे, त्याच्यामुळं आज काय आलेले नाही आपले मिस्त्री कलरवाले. तर चाललेला आहे कलर. बघा गुरुला जांभळा कलर दिलेला आहे. आणि इकडच्या साईडनं पण आता थोड्याच दिवसामध्ये आपला घराचा कलर पूर्ण होईल, 2-4 दिवसामध्ये. बघा किती छान दिसतंय. आणि वरती भगवा कलर दिलेला आहे ते येल्ला. आणि साईडच्या पूर्ण भिंतीला बॉडी कलर आहे. आतमधून पण POP ला त्याला कलर दिलेला आहे, इतकं मस्त दिसतंय. हे बघा पाठीमागची साईड बॉडी कलर दिला. हे बघा किती छान दिसतंय. काय आलं? तर पूर्ण घराला कलर दिल्याच नंतर तर व्हिडिओ बनवणारच आहे आम्ही. म्हणलं आलेलो आहे इकडं, तर दाखवू आपल्या ताईंना त्यांना की आमच्या घराचा कलर चालू केलेला आहे.
कसं काय कमेंट मध्ये सांगा म्हणा. अजून चालूच बंद आहे.
हा ना, अजून चालूच आहे ना. भगवा पण भारी दिसतो ना.
भगवा पण भारी. भगवा या साईडला पण भगवाचे, पण अजून मारायला आहे.
हा इकडचा साईडला ना, दोन्ही पण याला सारखाच आहे ना.
सारखंच आहे.
भगवा आणि गुरुला पण भारी दिला बरं का जांभळा. इकडून ग्रे कलर आहे ना,
तिकडून ग्रे ना.
टावरला आणि त्याला पण पूर्ण हेच आहे ना ग्रे कलर.
अजून लय बाकी कलर.
अजून लय बाकी, अजून 2-4 दिवस जाईल.
नाही ग, अजून 10 एक दिवस काम आहे अजून.
हा का?
मग
दिसायला छोटं दिसतं पण भरपूर दिवस जात ना.
टाइम लागतो बाहेर.
मधली पण POP दिले मस्त होईल.
POP बाकी ना अजून.
हा, नक्की कमेंट करून सांगा की आमचा बंगला कसा दिसतोय आता. कलर ते दिलेला आहे, तर अजून कलर चालू आहे. तर कलर दिल्याच नंतर एकदम भारी दिसणार आहे आपलं घर. हे बघा आता लांबून दाखवते तुम्हाला. तर बघा चहा पाणी पण झालं आणि स्वयंपाकाला लागलेले होते. तर करडीची भाजी आणलेली होती मम्मीना, म्हटलं करडीची भाजी आणि बाजरीची भाकरी करावा. तर बघा भाजी पण कापून घेतली आणि गरम पाणी पण ठेवलेलं आहे बघा पातेल्यामध्ये गरम पाणी व्हायला.
भाजी चांगली धुवून घ्यायची, म्हणजे कसं वावरातली भाजी राहती, थोडीशी माती ते राहती. बघा, करडीची भाजी एकदम मस्त लागते खायला. आणि आता हरभऱ्यातली जवारीतली भाजी चालू झाली असन, त्याच्यामुळं जवारीतली किंवा हरभऱ्यातली भाजी करडीची एक नंबर लागते खायला. आता कसं हरभरे ते पेरायला राहते, त्याच्यामुळे हरभऱ्यामध्ये जवारीमध्ये जास्त राहते करडीची भाजी. भाजी धुवून घेतली चांगली. बघा, भाजी पण शिजाय टाकलेली आणि कशी बाजारच्या दिवशी ताजी ताजी भाजी राहती, त्याच्यामुळे म्हणलं चला आज करडीची भाजी आणि बाजरीची भाकरी करू. तर मसाला काढून घेणार एका ताटामध्ये. तर बघा, एका ताटामध्ये मसाला पण काढून घेतला. तर जिरे, मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे पण भाजून घेतले. थोडेसे साल्ट पण काढून घेतले बघा शेंगदाण्याचे. आणि इकडे लसूण कापून ठेवलेला आहे फोडणीला. तर लगेच मिक्सरमधून बारीक करून घेणार मसाला. तर भाजी पण शिजतच आली असेल आता आपली. बघा, भाजी पण शिजली आपली. आणि आता पाणी काढून घेणार आहे एका पातेल्यामध्ये. तर भाजीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं असं. आणि भाजीला आहे ना हेच पाणी वापरायचं, म्हणजे मग भाजी चवदार लागते खायला. तर बघा, भाजी अशी गरम असली की लगेच हाटून घ्यायची, म्हणजे मग व्यवस्थित हाटल्या जाती. तर आता आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकून आणि हाटून घ्यायची आहे. तर थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे बघा. तर मसाला पण याच्यामध्ये कालून घ्यायचा आपल्याला, कारण की खाली जेवढी लागते तेवढी भाजी पाहून घ्यायची आणि तेवढी भाजी राहती रस्सा ते करून घ्यायचं बघा खालीच. म्हणजे आपल्याला जेवढी लागते तेवढी घट्ट पातळ भाजी आपल्याला म्हणजे खालीच पातेल्यामध्ये बघून घ्यायची आणि नंतर मग फोडणीला टाकल्याच्या नंतर पाणी नाही टाकायचंय. बघा, मीडियम भाजी मी रवून देणार आहे आज. तर आता लगेच भाजीला फोडणी द्यायची. तर फोडणी देऊन घ्यायची भाजीला आपल्याला. तर लसूण आणि जिऱ्याची. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा. तर बघा, लसूण पण लाल झाला आणि आता जिरे टाकून घेणार आहे. जिरे लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आणि आपल्याला भाजी लगेच टाकून घ्यायची.
तर भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची आता. बघा, मस्त अशी आपल्या भाजीला उकळी पण आली. तर खडा खडा उकळी आलेली आणि भाजी खाण्यासाठी तयार पण झाली. तर बघा, करडईची भाजीचा वास किती मस्त येतोय आणि आता बाजरीची भाकरी झाल्यावर खायला एकच नंबर लागन. तर बघा, आता म्हणजे भाकरी लागायचंच आहे. तर तुम्हाला आज सकाळपासून ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आज घराचा पण ब्लॉग काढलेला आहे, तिकडे गेले होते गवताला. तर घरात पण तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.